दार उघड बये, दार उघड.
नमस्कार मैत्रिणींनो, भेटणार आहोत सायंकाळी ठीक 6 वाजता 3 फेब्रुवारी शरद कृषी महोत्सव होम मिनिस्टरमध्ये. होम मिनिस्टर म्हणजेच खेळ पैठणीचा आणि खेळ पैठणीचा घेऊन मी येते तुमच्या लोणंदमध्ये. तुम्ही येणार आहात, जिंकणार आहात हजारोंची बक्षिसं. करूया धमाल, मनोरंजन आणि मस्ती. आणि हो, कार्यक्रमाच्या उद्घाटन आपल्या आईसाहेब माननीय सौभाग्यवती सुनंदाताई पवार यांच्यासोबत रंगणार आहे खेळ पैठणीचा. सादर करते मोनिका करंदीकर, म्हणजे मी तुमची लाडकी अँकर. चला तर मग भेटूया सायंकाळी ठीक 6 वाजता 3 फेब्रुवारी 2025 लोणंद येथे.
आज लोणंद कृषी महोत्सवाचा तिसरा दिवस. काल लोणंद येथील शरद कृषी महोत्सवाचे उद्घाटन राजेंद्र पवार यांच्या हस्ते संपन्न झाले. AI टेक्नॉलॉजीशिवाय भविष्यात शेतकऱ्यांना पर्याय नसून त्या संदर्भात माहिती ज्ञान आत्मसात करणे आवश्यक असल्याचे प्रतिपादन राजेंद्र पवार यांनी उद्घाटन प्रसंगी केले. यावेळी व्यासपीठावर शरद कृषी उद्योजक पुरस्कार प्राप्त झालेले केची इंटरनॅशनल एक्सपोर्ट प्रायव्हेट लिमिटेड फलटणचे सचिन यादव व शरद कृषी रत्न पुरस्कर्ते प्रीमियम चिक फीड्स प्रायव्हेट लिमिटेड अहिरेचे संचालक कोंडेसाहेब, राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हा अध्यक्ष सुनील माने, उत्तमराव सावंत, शैलजा खरात, अजित यादव, के के गायकवाड, नंदकुमार मोरे, महेंद्र यादव, संभाजीराव शिंदे, किसान धायगुडे, सुजाता यादव, लताताई नरुटे, शुभदा सावंत, हेमलता निंबाळकर, ॲडव्होकेट हेमंत खरात, मयूर गायकवाड व राष्ट्रवादी काँग्रेसचे पदाधिकारी उपस्थित होते. पवार पुढे म्हणाले की जग फार पुढे चाललंय. नवनवीन तंत्रज्ञानाची माहिती कृषी प्रदर्शनातून मिळत असते. याचाच शेतकऱ्यांनी अत्याधुनिक शेती करण्यासाठी उपयोग करून घ्यावा असे ते म्हणाले. यावेळी टेक्नॉलॉजीमुळे उत्पादन दुपटीने वाढणार असून खर्चही कमी लागणार असून पाण्याचीही बचत होणार आहे. सर्वच पिकांना याचा फायदा होणार आहे. तसंच यावेळी शरद कृषी महोत्सवाचे निमंत्रक डॉक्टर नितीन सावंत यांनी प्रदर्शनाची संपूर्ण माहिती देऊन नागरिकांना या प्रदर्शनाचा लाभ घेण्याचे आवाहन केले. सुरुवातीला राहुरी येथील महात्मा फुले कृषी विद्यापीठाचे विक्रम कड यांचे कृषी प्रक्रिया उद्योगासंदर्भात व्याख्यान झाले. गिरीश बनकर यांनी प्रास्ताविक केले. सूत्रसंचालन मनमोहन खुडे यांनी केले, तर आभार रघुनाथ शेळके यांनी मानले. प्रदर्शनाच्या तिसऱ्या दिवशी शेकडो विद्यार्थ्यांनी महोत्सवास भेटी दिल्या. तसेच हजारो शेतकरी बांधव प्रदर्शनास अजूनही भेट देत आहेत. सातारा जिल्ह्यातील अनेक शाळा हे प्रदर्शन पाहण्यासाठी मुलांना घेऊन येत आहेत. यामुळे लोणंद शहरातील संपूर्ण बाजारपेठ बहरली असून व्यापारपेठेतही तेजी पाहावयास मिळत आहे. आपणही आजच या कृषी महोत्सवास भेट द्यावी असे आवाहन डॉक्टर नितीन सावंत यांनी केले आहे.